सर्वांना प्रथमतः जय आदिवासी. मी भरत तळपाडे, बिरसा ब्रिगेड जिल्हाध्यक्ष, अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यातील सर्वच पदाधिकारी, त्याचबरोबर अकोले तालुक्यातील बिरसा ब्रिगेडचे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी शेंडी या ठिकाणी एक सहविचार सभा, बिरसा ब्रिगेडची सहविचार सभा आयोजित केली होती. त्यानिमित्तानं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी एकवटलेलो आहोत. त्याचबरोबर जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यामागची पार्श्वभूमी किंवा त्यामागचं महत्त्व या निमित्ताने सहविचार सभा या ठिकाणी पार पडली. त्यातून एक पत्रकार परिषद घेऊन आदिवासी समाजाला आवाहन करतो आहोत की आदिवासी दिन हा साजरा करण्यामागचे पार्श्वभूमी असेल, महत्त्व असेल किंवा उद्देश असेल, हे यामागचं एक आदिवासी समाजासाठी एक वेगळं असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी आदिवासी समाज आणि आदिवासी दिवस याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. आणि आदिवासी दिन आपण एक सांस्कृतिक मूल्य असतील किंवा आदिवासी क्रांतीवीरांचं योगदान या तालुक्यासाठी लाभलेलं आहे. राघोजी भांगरे असतील, क्रांतीवीर राघोजी भांगरे असतील, क्रांतीवीर रामजी भांगरे असतील, त्याचबरोबर बाळा पिचड असतील किंवा खाडे असतील, रुक्मिणी खाडे असतील, गोविंदराव खाडे असतील, या सगळ्यांनी या तालुका उभारण्यामागे मोठं योगदान दिलेलं आहे. त्याचबरोबर बिरसा मुंडा असतील किंवा तंट्या मामा असतील, या सर्व क्रांतीवीरांच्या योगदानातून आदिवासी समाज हा उभा राहिलेला आहे. जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिवासी समाजाचे अधिकार असतील, परंपरा असतील, क्रांतीवीरांचे योगदान असतील किंवा मूळ आदिवासी समाजाच्या अधिकारांबद्दल किंवा मूळ प्रश्नांबद्दल या जागतिक आदिवासी दिनानिमित्त एक जनजागृती झाली पाहिजे आणि त्या जनजागृतीतून आदिवासी युवकांना किंवा आदिवासी समाजाला एक वेगळी दिशा अशी प्राप्त होईल आणि आदिवासी दिन मोठ्या उत्साहाने साजरा करणे बिरसा ब्रिगेडने एक भूमिका घेतलेली आहे. त्यानिमित्तानं आम्ही या ठिकाणी सगळे एकवटलेलो आहोत. एक सांस्कृतिक महत्त्व, सामाजिक महत्त्व किंवा पारंपरिक महत्त्व या अकोले तालुक्याला लाभलेलं आहे. त्याचबरोबर आदिवासी समाज म्हणून आपण पुढे येत असताना, जागतिक आदिवासी दिवस साजरा करत असताना युवकांच्या अवस्था असतील किंवा आदिवासींवरील अन्याय अत्याचार असतील, जल जंगल जमिनीचे प्रश्न असतील किंवा आदिवासी विद्यार्थी आणि विद्यार्थिनीचे प्रश्न असतील, त्याचबरोबर शैक्षणिक आदिवासी विद्यार्थ्यांच्या बाबतीत शैक्षणिक धोरण असतील किंवा पेसा कायदा असेल, पाचवी अनुसूची असतील, सहावी अनुसूची असतील, या सगळ्यांचा धांदोळा घेत असताना आपण आदिवासी संस्कृती जपत, वेशभूषा जपत किंवा आदिवासी पारंपरिक नृत्य सादर करत या ठिकाणी आदिवासी दिन मोठ्या उत्साहाने साजरा झाला पाहिजे. परंतु तालुक्यात काही प्रमाणात गटबाजी दिसून येत असल्याने आदिवासी बिरसा ब्रिगेडने ही भूमिका घेतली आहे की गाव पातळीवर प्रत्येक गावागावात या ठिकाणी आदिवासी दिन एक सांस्कृतिक मूल्य जपत, आदिवासी संस्कृती जपत, आदिवासींच्या हक्क अधिकार जतन करत या ठिकाणी आदिवासी दिन साजरा केला पाहिजे. त्याचबरोबर बिरसा ब्रिगेडची दुसरी भूमिका आहे की या ठिकाणी एक तालुका आणि एक जागतिक आदिवासी दिवस जर साजरा होत असेल तर निश्चितप्रमाणे बिरसा ब्रिगेड त्या ठिकाणी आदिवासी समाज म्हणून किंवा बिरसा ब्रिगेडचे शिलेदार त्या ठिकाणी जागतिक आदिवासी दिनाला उपस्थित राहून चांगल्या प्रकारे आदिवासी दिन साजरा करण्यासाठी योगदान देतील. त्याचबरोबर या आदिवासीच्या हक्क अधिकारांविषयी किंवा सांस्कृतिक मूल्यांविषयी त्या ठिकाणी जनजागृती झाली पाहिजे. त्याचबरोबर आदिवासींच्या जे प्रश्न आहेत, जो अन्याय अत्याचार आहे त्याबाबत या महाराष्ट्रभरातील आदिवासी खासदार किंवा आमदार या ठिकाणी मौन पाळून आहेत, तेही या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जनजागृती झाली पाहिजे. त्याचबरोबर प्रत्येक अधिकारांना या ठिकाणी वाचा फोडली पाहिजे. आणि बिरसा ब्रिगेडच्या वतीनं एवढंच सांगू इच्छितो की प्रत्येक गावागावात आणि प्रत्येक वाडी वस्त्यांमध्ये या ठिकाणी आदिवासी दिवस साजरा झाला पाहिजे. त्याचबरोबर तालुक्यामध्ये जर हे सगळे आदिवासी समाज आणि राजकीय झेंडे बाहेर ठेवून जर एका व्यासपीठावर एका झेंड्याखाली एक जागतिक आदिवासी दिवस, एक तालुका एक जागतिक आदिवासी दिवस जर साजरा करत असतील तर त्या ठिकाणी निश्चितप्रमाणे बिरसा ब्रिगेड त्यांच्या भूमिकेला समर्थन देऊन बिरसा ब्रिगेड त्या ठिकाणी सामील होईल. एवढंच बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की जर हे एकवटत जर असतील, एका झेंड्याखाली एक कार्यक्रम एक तालुका म्हणून या ठिकाणी घेत असतील, तर आदिवासी संस्कृती जपत असतील, वेशभूषा जपत असतील, अधिकारांविषयी बोलत असतील, त्याचबरोबर आदिवासींच्या अन्याय अन्याय अत्याचाराविषयी वाचा फोडणार असतील, त्याचबरोबर आदिवासींच्या संविधानिक अधिकारांसाठी लढण्यासाठी बोलत असतील तर निश्चितप्रमाणे बिरसा ब्रिगेड या ठिकाणी साथ दिल्याशिवाय राहणार नाही. एवढेच बोलतो. बिरसा ब्रिगेडच्या वतीनं एवढं सांगतो. जय आदिवासी.